दापोली ते खेड प्रवास करत मी खेडला पोहोचलो. रस्त्यांची भयानक अवस्था पाहून मला व्हिडिओ करण्यापासून राहवलं नाही. म्हटलं चला आता रेल्वे स्टेशनला चाललो होतो, जाता जाता स्टेशनपर्यंतचा व्हिडिओ करूया. रिक्षात बसलो आणि जे काही दचके बसायला लागलेत सांगवेना बोलवेना आणि मला व्हिडिओ केल्याशिवाय राहावेना. आणि या धक्क्यांच्या साम्राज्यातून आम्ही स्टेशनपर्यंत पोहोचणार होतो. तरी कोकणातील अशी अवस्था बघवत नाही. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रस्त्यांचे प्रश्न असे वर्षानुवर्षे चालत राहणार का? देश स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तरपेक्षा जास्त वर्ष झालेत. आमचे प्रश्न रस्ता, पाणी, घर, वीज या पलीकडे जाणार आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि रस्ते कायमस्वरूपी असे कधी बनतील याचा सुद्धा एक आपल्याला सरकारने अंदाज दिला पाहिजे की लाईफ टाईमसाठी आपले रस्ते कधी बनतील. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि धक्क्यांच्या साम्राज्यातून शेवटी मी रेल्वे स्टेशनला पोहोचलो.